नमस्कार, मी विशिता माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज तुमच्यासोबत छान असं रेडीमेड ब्लाऊजच्या साड्यांचा व्हिडिओ घेऊन आलेली आहेत. या साड्या अगदी कमी रेंजमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. तसेच या साडीचा कपडाही खूप छान असणार आहेत आणि अगदी नवीन ज्या ट्रेंडिंग साड्या आहेत त्याच मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींसोबतही शेअर करा. तसेच तुम्हाला या नवनवीन अशा साड्या आवडत असेल तर तेही कमेंट्स करून सांगू शकता आणि तुम्हाला अजून कोणत्या प्रकारच्या साड्या बघायला आवडतील तेही तुम्ही कमेंट्स करून सांगू शकता. या ठिकाणी बघा, चिनॉन सिल्क कपडा आहेत. अगदी नवीन असा हा कपडा निघालेला आहे आणि शाईन तर किती आहेत. यावर मोरबुट्टी बॉर्डर दिलेली आहेत आणि यावर पूर्ण वर्क तुम्ही बघत असाल, हे वर्क जरी वर्क आहे, छान असं त्यावर सिक्वेन्स वर्कही आहेत आणि यामध्ये कलर्स बघा किती छान छान असे आलेले आहेत. या ठिकाणी मी तुम्हाला तीनच कलर दाखवत आहे, पण यामध्ये अजूनही कलर अवेलेबल आहेत. तुम्हाला ह्या साड्या ऑर्डर करायच्या असल्यास तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट्स करू शकता, त्यावर मी तुम्हाला नक्कीच साड्या ऑर्डर कशा करायच्या ते सांगेल. आणि ह्या साड्या अगदी कमी रेंजमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. याच साड्या तुम्ही शॉपमध्ये जर घ्यायला गेलात तर तुम्हाला खूप कॉस्टली पडणार आहे. अगदी 2 ते 2.5 हजारापर्यंत तुम्हाला ही साडी मिळेल, पण ही साडी माझ्याकडे अगदी कमी रेंजमध्ये तुम्हाला मिळणार आहेत आणि शिवाय यावर आपल्याला रेडीमेड ब्लाऊजही मिळणार आहेत, त्यामुळे ब्लाऊज शिवण्याचंही टेन्शन आपलं कमी होणार आहेत. आणि ब्लाऊज तर बघा किती छान असं शिवलेलं आहे. त्यानंतर यावरचं वर्क तुम्हाला दिसत असेल, पूर्ण जरी वर्क आहेत. त्यानंतर हा राणी पिंक कलर यामध्ये अवेलेबल आहेत. राणी पिंक कलरचं ब्लाऊजही बघा किती छान आहे. छान असं पूर्ण वर्क केलेलं आहे, त्यावर सिक्वेन्स वर्क आहे, जरी वर्क आहे, त्यामुळे ही साडी अजूनच उठून दिसत आहे. बॅक साईडही मी तुम्हाला ब्लाऊजची दाखवून दिलेली आहे. स्लीव्हजही किती छान आहेत. आत्ताचे ट्रेनिंग ज्याप्रमाणे ब्लाऊज शिवले जातात त्याचप्रमाणे हे ब्लाऊज आहेत आणि साडीचा कलर तर बघा किती सुरेख आहे आणि हा कलर तर सर्वच रंगांवर शोभून दिसतो. तुम्हाला हवा तो कलर या साडीमध्ये अवेलेबल होऊन जाणार आहे. तुम्हाला ही साडी आवडत असेल तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये कमेंट्स करू शकता आणि ही साडी ऑर्डर करू शकता. यावर बघा किती छान अशी लेस बॉर्डर दिलेली आहेत आणि साडी किती छान अशी आहेत. कपडा चिनॉन सिल्क आहे आणि अगदी सॉफ्ट सिल्क आहेत, त्यामुळे नेसण्यासाठी आपल्याला अगदी पटकन ही साडी वेअर करता येणार आहेत. त्यानंतर तुम्ही ही साडी बघत असाल, ही ग्लास सिल्क साडी म्हटलं तरीही चालेल, पेपर ग्लास सिल्क असं या साडीचं नाव आहे. अगदी काचेसारखी ही साडी चमकत असते म्हणून या साडीला ग्लास सिल्क नाव दिलेलं आहे. या ठिकाणी बघा कलर किती युनिक दिलेला आहे आणि त्यावरची बॉर्डर तर बघा किती छान अशी उठून दिसत आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे, त्यामुळे या साडीचं वेअर केल्यानंतर लुकही खूप ऑसम येणार आहेत आणि त्यावर जे फुलांची जरी वर्क केलेला आहे त्यामुळे खूपच ही साडी उठून दिसत आहे. इंग्लिश कलर आहे, सध्याचा ट्रेंडिंग कलर आहे. तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही ही साडी ऑर्डर करा. तुम्हाला ही साडी घरी आल्यानंतर तर खूपच आवडणार आहेत आणि कपडाही अगदी सॉफ्ट आहे आणि नवीन काहीतरी आहे तर तुम्हाला वेगळं काहीतरी घ्यावंसं वाटत असेल तर ही साडी नक्कीच घेऊ शकता. त्यानंतर आपण ही साडी जी बघत आहोत ती बॉक्स टिशू सिल्क साडी आहे. यावर बॉक्स सिक्वेन्सचं वर्क केलेलं आहे म्हणून या साडीला बॉक्स सिल्क साडी असेही म्हटले जाते आणि त्यावर गोंडे खूप छान दिलेले आहेत आणि पिंक कलर तर हा सर्वांच्या आवडतीचाच कलर आहे. ऑनियन पिंक कलर आहेत आणि ही साडी वेअर केल्यानंतर खरंच खूप उठून दिसाल. शिवाय ही साडी तुम्ही ऑफिस वेअर म्हणूनही यूज करू शकता, कारण यावर जास्त काही वर्क नाहीये, अगदी डिसेंट असं सिक्वेन्स वर्क आहे, त्यामुळे या साडीचं लुकही खूप डिसेंट येणार आहेत. या ठिकाणी बघा ओपन केल्यानंतर ही साडी कशी दिसत आहे आणि दरवेळेसच्या जर त्याच त्याच प्रिंटच्या साड्या घालून कंटाळले असेल आणि थोडंसं युनिक काहीतरी हवं असेल तर तुम्ही ही बॉक्स सिक्वेन्स टिशू साडी नक्कीच ऑर्डर करू शकता. अगदी सॉफ्ट असा कपडा येतो आणि आपण कोणत्याही कार्यक्रमामध्ये ही साडी वेअर करू शकतो, कारण ही साडी जास्त हेवी पण नाही आहे आणि अगदी डिसेंट असं लुक जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ही साडी नक्कीच ऑर्डर करा. यामध्ये बघा किती छान असे कलर्स अवेलेबल आहेत. या ठिकाणी सध्याचा हा ट्रेंडिंग ऑरेंज कलरही अवेलेबल आहे. हा कलरही खूपच उठून दिसतो आणि अजून तुम्हाला यामध्ये कलर्स हवे असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करू शकता. त्यानंतर या ठिकाणी बघा ही साडीला जे गोंडे दिलेले आहेत त्यामुळे हिचं लुकही उठून दिसत आहे आणि गोंडेही छान अशा क्वालिटीचे आहेत.